मस्त असं चटपटीत खायचं मन होतं, त्याकरता बघा आपण आज चना चाट रेसिपी बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मस्त मधल्या वेळेस भूक लागल्यानंतर किंवा सकाळी नाश्त्याला तुम्ही हा चना चाट नक्की बनवा, खूप सर्वजण आवडीने खातील. बघा रात्रभर असा हरभरा भिजत घातला होता, मस्त असा फुगून आला. नंतर आता आपण कुकरमध्ये टाकून घेतला. आपले हरभरे डुबतील इतका आपण पाणी घातलेलं आहे आणि आता एक 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे कुकरच्या. आणि मस्त असे आपले हरभरे आता शिजून येणार आहे. खूप चटपटीत हा नाश्ता आहे, मुलांना तुम्ही डब्याकरता सुद्धा देऊ शकता नाश्त्याला. बघा आता आपले चणे मस्त असे शिजून आलेले आहे आणि किती सुंदर बघा शिजलेले आहे आपले चणे. आणि यातलं पाणी तुम्हाला काढून घ्यायचं आहे, थोडंसं ठेवायचं आहे. बघा आता चना चाट बनवण्याकरता लसूण कापून घेतला, 2 हिरवी मिरची कट करून घेतली, कढीपत्ता, एक टोमॅटो कट केला, उभा आकाराचा एक मोठा कांदा कट केला. आता मस्त असं आपण चना चाटला फोडणी देणार आहे. बघा कढईत आपल्यानंतर तेल टाकून घ्यायचे आहे आणि खूप सुंदर असा आपला चना चाट तयार होणार आहे. तुम्ही ह्या प्रकारे नक्की करून बघा, सर्व आवडीने खातील. तेल तापल्यानंतर आता मोहरी टाकली, जिरं टाकलं, मस्त असं छान फोडणी आपली बसल्यानंतर आता त्यानंतर आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे आणि लसणामुळे छान अशी चव येते आपल्या चना चाटला. आणि मस्त असे आता बघा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपण हिरवी मिरची 2 घेतली होती ती सुद्धा टाकून घेतली. नंतर उभा साईजचा कांदा कट करून घेतला तो पण टाकला. तुम्हाला चौकोनी आकारात कट करायचा तुम्ही करू शकता, पण थोडंसं छान असं दिसायलाही सुंदर दिसतं जर उभा कांदा कट केला तर. आता कांदा असा छान असा आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचा आहे, खूप पण असा ब्राऊन होऊ द्यायचा नाही, म्हणजे चण्यांमध्ये छान दिसायला पाहिजे. बघू शकता तुम्ही आता आपला कांदा ह्या प्रकारे झालेला आहे. नंतर आपण टोमॅटो कट करून घेतला होता तो सुद्धा टाकलेला आहे आणि खूप सुंदर असा चना चाट तयार होणार आहे. जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडला का. बघा आता मी हिंग पावडर घातली मसाला बाजूला करून तेलामध्ये आणि मस्त आता परत एकदा हलवून घ्यायचा आहे. खूप सुंदर असा चना चाट आपला तयार होत आहे, तुम्ही बघू शकता आणि नक्की ट्राय करा, मुले खूप आवडीने खातील. आणि आता आपला मसाला झालेला आहे. नंतर आता आपल्याला मिरची पावडर घालायची आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता.
एक मोठा चम्मच मिरची पावडर घातली आणि एक चम्मच हळद पावडर घातली. नंतर थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि परत एकदा आता मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे खूप सुंदर असा आपला मसाला तयार होणार आहे. बघू शकता एकदा छान असं हलवून घ्यायचं. तुम्ही सकाळी नाश्त्याला नक्की करा किंवा संध्याकाळीसुद्धा तुम्ही 4 वाजता तुम्ही काही खावं असं वाटलं तर करून घ्या. बघा आता आपला शिजून झालेला हरभरा आपण आता मस्त मसाल्यामध्ये टाकून घेतला आणि छान असं पूर्ण हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. चना मसाला खूप सुंदर होणार आहे आणि किती सुंदर दिसायला पण बघा किती छान दिसतो आहे आपला हरभरा. आता मस्त छान शिजून झालेला आहे आणि आता पूर्ण हलवून झाल्यानंतर आता आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. पूर्ण बघा आता कांदा पण किती सुंदर दिसतो आहे आपला उभा कट केल्यानंतर. तुम्ही नक्की ह्या प्रकारे करून बघा. आता आपल्याला मीठ घालायचे आहे आणि चवीनुसार तुम्ही मीठ घाला. जर तुम्ही हरभरा शिजवताना सुद्धा मीठ आणि हळद घालू शकता. हरभरा शिजवताना जर मीठ घातलं तर तुम्ही आता ह्या स्टेजला थोडं कमी वापरा. म्हणून मी हरभरा फक्त नुसता पाण्यामध्ये शिजवून घेतलेला आहे आणि सगळे मसाले बघा आता मस्त आपले टाकून झालेले आहे आणि मस्त अजून एकदा हलवून घ्यायचं आहे. बघा आले ना तोंडाला पाणी, किती सुंदर बघा चना चाट आपला तयार होणार आहे. तुम्ही बघा पुढं तयार झाल्यानंतर आता मस्त झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवर वाफ येऊ द्यायची, म्हणजे आपल्या चण्याला सगळा मसाला व्यवस्थित लागल आणि टेस्टसुद्धा वाढल. आणि बघू शकता जे थोडंफार पाणी होतं ते सुद्धा आता मस्त आटलेलं आहे आणि परत एकदा हलवून घ्यायचं आहे. आपला चना चाट तयार झालेला आहे. तुम्ही पुढं बघा अजून कसा तयार करायचा आहे आपल्याला. आणि खूप सुंदर बघा मस्त कढीपत्ता, उभा कट केलेला कांदा, टोमॅटो, किती सुंदर आपला चना चाट दिसतो आहे बघा तुम्ही. तुम्ही ह्या प्रकारे नक्की करा. आता मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे आणि हिरवीगार. आता बघा किती सुंदर आपला चना चाट दिसतो आहे. परत एकदा हलवून घ्यायचा आहे आणि बघा तुम्ही पूर्णपणे तयार झालेला आहे आपला चना चाट. आता मस्त एका प्लेटमध्ये आपण चणे घेतले, त्याच्यावर परत थोडासा कच्चा कट करून घेतलेला कांदा घातला, थोडंसं टोमॅटो घालायचं आहे. आपण फोडणी देताना पण घातलं आहे, पण कच्च्या कांद्याने आणि टोमॅटोने वरतून थोडा थोडा घेतल्यानंतर एक स्वाद अजून म्हणजे आपल्या चना चाटचा वाढतो. आणि बघा तुम्ही आता मस्त कांदा टोमॅटो टाकून घेतलेला आहे मी.
त्यानंतर थोडासा मी चाट मसाला टाकलेला आहे आणि लिंबूसुद्धा आपण ठेवलेला आहे, म्हणजे ज्यांना आवडेल ते घेऊ शकता. मस्त अशी आता हिरवीगार कोथिंबीर घातली. किती सुंदर बघा चना चाट तयार होत आहे. एकदम झटपट पण होतो. तुम्ही सकाळी द्यायचं मुलांना तर रात्री शिजवून ठेवा, सकाळी भिजत घालून बघा आता मस्त असं आपण फरसाण घेतलेलं आहे थोडंसं, म्हणजे किती सुंदर बघा टेस्ट येणार आहे. थोडंसं लिंबू पिळणार आहे मी. आणि बघा आता मस्त असं चना चाटवर लिंबूसुद्धा ठेवलेला आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. आपली डिश तयार आहे चना चाटची. या तुम्ही पण खायला. आणि लिंबू खाली पडून गेलं, परत मी नंतर ठेवलेलं आहे. बघू शकता आता थोडंसं मी हलवून घेणार आहे. आणि मस्त असं बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. या तुम्ही पण खायला. आवडलं तर मात्र मला नक्की सांगा कमेंटमध्ये माझी ही रेसिपी आवडली का. अगदी झटपट होणारी आहे आणि सगळे आवडीने पण खातील. आता लिंबू परत ठेवलेला आहे आणि आपला मसाला चना मसाला तयार आहे. आवडल्यास मला सांगा, नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली का? एक लाईक मात्र नक्की करा. लाईक केल्यामुळे मला वाटतं तुम्हाला माझी रेसिपी आवडलेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने माझी रेसिपी असते. श्री स्वामी समर्थ.